नमस्कार, Ujwala' s kitchenमध्ये तुमचं स्वागत. आज मी अंड्याचं ऑमलेट बनवते. हे 3 अंडे, त्यांचं ऑमलेट बनवते. त्याच्यासाठी लागणारं साहित्य: हिरवी मिरची, कांदा, टमाटा, कोथिंबीर, हळद, मिरची पावडर, मीठ आणि थोडे धणा पावडर. मी अंडे हे करून घेते. आता मी कांदा घालते यामध्ये, अंड्यामध्ये. तर थोडं फेटून घेते मी, नंतर मिरची पावडर घालते. एक मोठा कांदा घातलेला आहे. कांदा आणि हे टाकून झालं, फेटलं मी असं छान अंड. आता मी मिरची घालते. हिरवी मिरची बारीक कापून घेतली. या 2 मिरच्या घेतल्या साध्या आणि एक तिखट मिरची घेतली. हे टोमॅटो घालते. तर कोथिंबीर कोत असतं चांगलं लागतं ऑमलेट. घालते याच्यामध्ये पाव चमचा हळद, थोडीशी मिरची पावडर, म्हणून हे मीठ, पाव चमचा मीठ, हे धना पावडर घालते. चालू आहे. तेल घालते आता, असं चमच्याने घालते. चार हे आता उलट केलंय. आता हे आता मी आता एक बाजू शेकून घेते. आता एकदा पलटी मारली, परत एकदा, तर दुसरी बाजू शेकून घेते चांगली. कमी याच्यातच करायचं म्हणजे कांदा शिजून जातो. आता मी परत उलट करते बघा. बघा खूप छान म्हणजे एकदम छान. हे माझं अंड्याचं ऑमलेट झालं तयार. अंड्याचं ऑमलेट. हां, ऑमलेट करून बघा. असं मस्त मिरची, हिरवी मिरची, लाल मिरची, कांदा, एकच कांदा टाकायचा, 3 अंडे टाकायचे, खूप छान होता. कोथिंबीर असे टाकून असं बनवलं ऑमलेट, अंड्याचं ऑमलेट. मुलांना आवडतं आहे, मुलांना खूप आवडेल. मुलांसाठी असं बनवा. मला कमेंटमध्ये सांगा कसं झालं, काय झालं सांगा. मुलांना नक्कीच आवडेल आणि खायला हे ते अप्रतिम लागतं आणि खूप छान. माझ्यासारखं करून बघा. मला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि मला लाईक करा.